नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. डॉ.बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे येथे विद्यापीठ प्राथमिक आरोग्य केंद्र आणि I C T C विभाग उपजिल्हा रुग्णालय माणगाव यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. याचाच आढावा घेतला आहे माणगाव येथील आमचे प्रतिनिधी राम भोस्तेकर यांनी. डॉ.बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेरे येथील आरोग्य तपासणी शिबिर विनामूल्य होते. या शिबिरामध्ये C B C, R F T, L F T, H I V, thyroid, lipid आणि शुगर मागील तीन महिन्यांपर्यंत आणि इतरांच्या सुद्धा चाचण्या करण्यात आल्या. डॉ.बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठातील पदवी आणि पदविका विभागातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर अधिकारी तसेच कर्मचारी, विद्यार्थी यांनी सदर शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला. हे शिबिर यशस्वी करण्याकरता विद्यापीठाच्या प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या समन्वयक डॉक्टर सोनाली म्हात्रे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंजुषा नलबलवार, डॉक्टर त्रिशिला वाघमारे तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्व कर्मचारी, उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथील कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले होते. सदरचा कार्यक्रम हा विद्यापीठाचे माननीय कुलगुरू डॉक्टर कारभारी काळे, कुलसचिव डॉक्टर अरविंद किवळेकर, अधिष्ठाता डॉक्टर संजय नलबलवार आणि डॉक्टर सचिन पोरे तसेच इतर अधिकारी त्यांच्या मार्गदर्शनानं पार पडले. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.